निवेदिका पुण्यातल्याच आहेत का? नाही नाही, काय झालं, दोन दादा म्हणाले ते, दोन दादा म्हटल्यानंतर चंद्रकांत दादांना अजून आमचे पुणेकर मुख्यमंत्री महोदय कोल्हापूरचे समजतात, ते पुण्याचे वाटतच नाही. हे साले काय अडचण आहे, त्याच्यात जरा तुम्ही लक्ष घालावं देवेंद्रजी. तुम्ही सगळीकडे लक्ष घालता, इथंच लक्ष घालत नाही.
तुम्ही त्यांना पालकमंत्री नाही होऊ दिलं ना म्हणून.
माझ्या आधी ते पालकमंत्री होते. फक्त गडकरी साहेबांना सन्मानित केलं नाही, तर त्यांच्या माध्यमातून विकासनिष्ठ, विवेकशील आणि सर्वसमावेशक नेतृत्वाचा सन्मान ह्या ट्रस्टनी केलेला आहे. या पुरस्काराने यापूर्वी अनेक थोर मान्यवरांना गौरवण्यात आलेलं आहे आणि त्याच परंपरेत आज गडकरी साहेबांचा समावेश होतोय. हे आपल्या महाराष्ट्राच्यासाठी आणि संपूर्ण देशासाठी अतिशय अभिमानास्पद अशा प्रकारची घटना आहे. सन्माननीय गडकरी साहेब आपल्या धडाडीमुळं, नवविचारांच्यामुळं आणि ठोस कृतीमुळं महाराष्ट्राच्या कीर्तीचा सुगंध दिल्लीच्या राजकारणात देखील पसरवत आहेत. त्यांच्या या कार्याचा प्रत्येक मराठी माणसाला अभिमान आहे. मला आठवत आहे, सुरुवातीच्या काळामध्ये स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब दिल्लीमध्ये असताना महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसाला आपला माणूस दिल्लीमध्ये आहे असं वाटायचं. त्याच्यानंतरच्या काळामध्ये ती जबाबदारी आदरणीय पवार साहेबांनी पेलली आणि महाराष्ट्रातला कुणी माणूस गेला तर तिथं हक्काने जायचा आणि त्याच्यानंतर ती जबाबदारी कुणी सांभाळली असेल तर ते गडकरी साहेब आहेत. आणि त्याच्यामुळं कुणी महाराष्ट्रातला माणूस गेला की चला आपण गडकरी साहेबांच्याकडे जाऊ. तुम्ही अनेक खासदारांशी माझा संबंध येतो, कुठल्याही राजकीय पक्षाचा खासदार असला तर तो हक्काने गडकरी साहेबांच्याकडनं सेंट्रल रोड फंड असेल किंवा इतर वेगवेगळ्या प्रकारची कामं असतील तर त्याच्यामध्ये जातात, त्यांच्याकडे हक्काने बसतात, त्यांच्याकडं नाश्त्याची वेळ असेल तर नाश्ता करतात, जेवणाची वेळ असेल तर जेवण करतात. म्हणजे आपल्या पुणेकरांच्या सारखं नाहीये ते, जे आपण कसं तू जेवणच आला असशील, सकाळ झाली म्हणजे तू नाश्ताच करून आला असेल. ते गमतीचा भाग जाऊ द्या, कारण मला पुण्यामध्ये राहायचं आहे. परंतु पुणेकरांच्या सारखा हुशार माणूस देशात मिळणार नाही, जगात मिळणार नाही, एवढी पण गोष्ट आपण सगळ्यांनी लक्षात घ्या. आणि मगाशी एक बघत होतो, निवेदिका पुण्यातल्याच आहेत का? नाही नाही, काय झालं, दोन दादा म्हणाले ते, दोन दादा म्हटल्यानंतर चंद्रकांत दादांना अजून आमचे पुणेकर मुख्यमंत्री महोदय कोल्हापूरचे समजतात, ते पुण्याचे वाटतच नाही. हे साले काय अडचण आहे, त्याच्यात जरा तुम्ही लक्ष घालावं देवेंद्रजी. तुम्ही सगळीकडे लक्ष घालता, इथंच लक्ष घालत नाही.
तुम्ही त्यांना पालकमंत्री नाही होऊ दिलं ना म्हणून.
माझ्या आधी ते पालकमंत्री होते. आता आपलं तुमच्या बरोबर यायचं ठरलं तेव्हाच तुम्ही कबूल केलं, तुझा पुण्याचा पालकमंत्री करणार आहे म्हणून मी आलो.
आपल्या गडकरी साहेब, आपल्या कार्याला अधिक गती येवो, आपल्याला निरंतर ऊर्जा लाभो, आरोग्यपूर्ण दीर्घायुष्य लाभो, हीच आपणास सदिच्छा व्यक्त करतो. पुन्हा एकदा व्यक्तिशः माझ्या वतीनं, आपल्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीनं गडकरी साहेबांचं मनापासून अभिनंदन करतो. आपल्या हातून देशाची आणि महाराष्ट्राची अशीच अखंड सेवा घडो अशा सदिच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.